मालेगाव जवळील वराणे गावाजवळ हॉटेल साई पॅलेसच्या जवळ पुणे ते नेपाळ जाणारी स्वर महालक्ष्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीची खाजगी बस क्रमांक AR 01 S 0306 या बसचा अपघातून सदर बस रस्त्यावर पलटी झाल्यामुळे अनेक प्रवासी गंभीररित्या जखमी झाले असून काहींचे हातपाय देखील निकामी झाले आहेत. बसमधील 11 जखमी सामान्य रुग्णालय येथे दाखल झाले असून त्यांच्यावर सामान्य रुग्णालयाचा स्टाफ तत्परतेने त्यांनी उपचार सुरू केलेले आहेत. त्यापैकी नेपाळ येथील धनाकानी या महिलेचा उजवा हात संपूर्णतः निकामी झाला असून त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलवण्यात येत असल्याचे कळते. याप्रसंगी जखमी प्रवासी तसेच त्यांना मदत करणारे प्रत्यक्षदर्शी भागवत झालटे व सिव्हिलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चव्हाण यांच्याशी आम्ही संपूर्ण माहिती जाणून घेतली. काय बोलले त्यावेळी बघा सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मौरू.
मालेगाव सिव्हिल हॉस्पिटलचे सामना रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लक्ष्मण एन चव्हाण आपल्यासोबत आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडनं या घटनेसंदर्भात माहिती. साहेब, काय म्हणाल आपण?
आज जो वराणे मालेगाव जवळ जो ॲक्सिडेंट झाला त्यातील 11 रुग्ण सामान्य रुग्णालय मालेगाव येथे आज सकाळी आले. त्या सर्व रुग्णावर तातडीने आमच्याकडून उपचार झालेले आहेत व जे रुग्ण गंभीर आहेत त्यांना आमची अस्थिरोग तज्ज्ञाची टीम ट्रीटमेंट देत आहे.
धन्यवाद.
क्या नाम है आपका?
ममता.
हाँ, ममता.
ममता.
कहाँ से आप?
नेपाल का है।
नेपाल के. हाँ, कहाँ से कहाँ जा रहे थे आप?
पता नहीं मेरे।
इंडिया से नेपाल जा रहे थे.
हाँ,
इंडिया से नेपाल.
इंडिया से नेपाल जा रहे थे, मतलब कहाँ से? पुणे से.
हाँ.
हाँ.
अच्छा, क्या हुआ, क्या बोलेंगे आप, क्या हुआ था?
सिर में चोट लगा.
सिर में चोट लगी आपको? नहीं हुआ क्या, बस अचानक से जैसे क्या हादसा हो गया?
मेरे को ध्यान नहीं.
बस पलटी हो गई.
हाँ
बस पलटी हो गई.
हाँ,
क्या पता नहीं.
आपको नहीं ध्यान में आ रहा. कितने बजे हुआ, आप सोए हुए थे?
नहीं मालूम.
हाँ,
उनको नहीं मालूम.
मालूम नहीं पड़ा.
क्या नाम है आपका?
मेरा वीर बहादुर सिंह.
वीर बहादुर सिंह. अच्छा, आप कहाँ से कहाँ जा रहे थे?
ये पुणे से हम लोग यूपी जा रहे थे, पलिया पलिया नेपाल जाने के लिए.
हाँ, नेपाल जाने रहे थे.
यस, पुणे से.
कहाँ से? पूना से बैठे थे. कितने लोग थे आप, मतलब आपकी पूरे बस में कितने लोग थे?
हम लोग चार थे हम लोग. पूरे बस में तो बहुत होंगे, 100 के ऊपर ही होंगे शायद में.
अच्छा, ये खाजगी बस थी?
ये प्राइवेट ट्रैवल है.
प्राइवेट बस थी. अच्छा, क्या हुआ, कहाँ पे हुआ एक्सीडेंट, किस तरह से हुआ?
कुछ हम लोग वहाँ से आके मालेगांव के पास हम लोग को सुबह चाय चाय पिलाया, और बाथरूम वाथरूम किया सब लोगों ने.
हाँ.
उसके बाद वहाँ से हम लोग को बस में बैठा के थोड़ी देर 10-15 किलोमीटर जाते ही ये ओवरटेक करने की सोचा बस गाड़ी ने, बस पलटी खा गई.
अच्छा, तो बस पलटी खाई, फिर क्या हुआ आगे? कैसे कि कितना लगा आपको, कैसे?
बहुत लगा है सर, मेरे फैमिली को भी लगा है, मेरा मिसेस को लगा है, कमर में लगा है, कमर में लगा है और थोड़ा ये दीवार के साथ में लगा है,
हाँ हाँ क्या?
मेरे हाथों में लगा है, मेरी मिसेस का कमर में लगा हुआ है.
अच्छा,
हाँ, बहुत चोट लगी है.
आपके फैमिली से आप चारों थे और ऐसी कई फैमिली थी?
यस. हाँ, कई फैमिली थी बहुत, किसी का हाथ ही निकल गया, किसी का सिर टूटा हुआ है बहुत.
अच्छा, तो आपण बघतोय अत्यंत गंभीर अशी प्रवाशांची अगदी गंभीर अवस्था आहे आणि खरं धन्य आहेत या मालेगावच्या या सिव्हिल हॉस्पिटलमधल्या या सगळा स्टॉप आपण बघतोय अतिशय तत्परतेने हे कसोशीने प्रयत्न करत आपण बघतोय या पेशंटचे अतिशय गंभीर अशी अवस्था आहे. त्यांच्या हाताला मोठी दुखापत झालेली आहे, मोठी इजा झालेली आहे आणि या सगळ्या नर्स त्यांची शुश्रूषा करत आहेत, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत. कशा पद्धतीने त्यांना हे करता येईल त्या ताबडतोब हे करतायत.
पटकन करा म्हणा. आणलं का? टाका बरं.
अतिशय या आपण बघतोय खूप हे पूर्ण स्टॉप पूर्ण त्यांच्या या पेशंटच्या मदतीला इथे धावून आलेले आहेत आणि तत्परतेने हे त्यांची शुश्रूषा करण्याचा प्रयत्न करतायत. कशा पद्धतीने प्रथमोपचार या पेशंटला काय देता येईल, काय पद्धतीने त्यांना हे करता येईल. या रुग्णांचा हाताला अतिशय मोठी अशी गंभीर दुखापत झालेली आहे या लेडीच्या आणि तत्परतेने हे पूर्ण स्टॉप इथे लागलेला आहे. त्यांच्या कशा पद्धतीने त्यांना मदत करता येईल आपण बघतोय. मोठ्या प्रमाणात या सगळ्या नर्सेस, या सगळ्या सिस्टर इथे तत्परतेने काम करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
वास दे मला. बस आता नको मला.
हे सुद्धा आपण बघतोय, हे सुद्धा पेशंट हे सुद्धा त्या बसमध्ये होते. या मुलाला देखील आपण बघतो इथे पायाला लागलेलं आहे, यांना पण हाताला लागलेलं आहे. जाणून घेऊया यांच्याकडनं आपण. क्या नाम है आपका? हाँ, क्या बोले?
राधा. राधा, राधा.
राधा. कहाँ रहते आप?
नेपाल में.
नेपाल में रहते. कहाँ से कहाँ जा रहे थे आप? क्या हुआ?
पुणे से नेपाल जा रहे थे.
पुणे से नेपाल जा रहे थे. किस में जा रहे थे? बस में?
बस में.
ये बस कैसी थी? प्राइवेट बस थी, खासगी बस थी, कैसी थी?
इतना हमको पता नहीं, पर बस में आए हम. काज वो था.
हाँ, खाजगी था.
काज हाँ, सोलाने के बस में
हाँ, अच्छा, क्या हुआ, क्या बोलोगे आप, क्या हुआ क्या?
हुआ तो क्या नहीं, हम चाय नाश्ता करके ऊपर बैठे सब लोग इतनी सी देर में और बस पलटी हो गई, इतना पता है
हाँ, अच्छा अच्छा, क्या हुआ फिर, किसको लगा, आपको लगा किसको?
हमको। मेरे को तो नहीं लगा, लड़का को लगा हाथ पे और पैर पे, और इसको भी थोड़ा पैर पे लगा, बस इतना है। और मेरे साथ एक बहू आई थी, उसको लगा है पैर पे, वो उसका पेट में 4 महीने का बच्चा था करके हम उसको एडमिट हॉस्पिटल में है।
अच्छा ठीक. क्या नाम है आपका?
सर्वेश चौधरी।
हाँ, सर्वेश चौधरी.
सर्वेश चौधरी।
कहाँ रहते आप?
नेपाल रहते हैं, पुणे में आए थे काम करने।
हाँ,
पुणे में आए थे काम के लिए।
कहाँ पे?
पुणे।
पुणे काम के लिए आए थे.
हाँ, आमलेगांव।
अच्छा, और रहते कहाँ आप?
नेपाल में रहते हैं।
नेपाल में रहते. क्या हुआ, क्या बोलोगे आप?
वो गाड़ी पलट गया, जो सुबह बोला कि ड्राइवर ने चाय पानी कर लो यहाँ, आओ पेशाब पिशाब भी कर लो, वो कराया सब कुछ।
हाँ,
चाय वाय पी के निकले, गाड़ी को वो दे रहा था कि ओवरटेक टोटल को
हाँ, ओवरटेक कर रहा था, किसको कर रहा था?
गाड़ी।
हाँ हाँ,
दो बार जंप किया, तीसरी बार में पलट गया।
अच्छा, स्पीड में था गाड़ी.
हाँ,
अच्छा, किसकी गलती है?
वो गलती तो मैंने किसको
अच्छा, आपको कहाँ लगा?
मेरे तो ये लगा है यहाँ पैर में। एक वो नेपाली जो होता है नेपाली को देखने के लिए, उसको तो और ये पूरा टूट गया है।
हाँ, हाँ, कट गया.
ये नहीं है, ये सारा कट गया। एक कंडक्टर होता है उसको ये छिलका सब निकल गया पूरा।
सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर चव्हाण स्वतः जातीने इथे हजर राहून हे स्वतः या पेशंटची निगा करतायत, बघतायत आणि त्याचबरोबर अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर आसिफ कुरेशी हे देखील या रुग्णांना त्वरित प्राथमिकोपचार आपल्याला कशा पद्धतीने करता येईल तत्परतेने दखल घेऊन या रुग्णांची शुश्रूषा ते करतायत. संपूर्ण स्टॉप इथे लागलेला आहे. आपण बघतो या बस ॲक्सिडेंटमधले हे प्रवासी जे गंभीररित्या जखमी झाले यांच्यावर प्राथमिक उपचार मालेगाव सिव्हिल हॉस्पिटलचे सगळा स्टॉप इथे व्यवस्थितपणे त्यांच्याकडे लक्ष देऊन तत्परतेने इथे काम करताना दिसत आहेत. तत्परतेने या रुग्णांना हे सेवा देताना आपल्याला दिसत आहेत. ही आपण बघतो त्या बसमधल्या ह्या प्रवासी आहेत.
मी भागवत झालटे, सामाजिक कार्यकर्ते, तालुका चांदवड. मी मनमाडहून मालेगावकडे जात असताना अचानक ट्रॉफिक दिसली आणि त्या ठिकाणी अचानक ट्रॅव्हल बस पलटी दिसल्यामुळे तिथं गर्दी जमली होती. त्यावेळेस मी ते काचा तोडून आतमध्ये जे प्रवाशांचे कोणाचे हात दाबले होते, कोणाचे पाय तुटल्यासारखे झाले होते, तर आम्ही त्यांना बाहेर काढलं आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्सला कॉल करून त्या ठिकाणी अर्जंट 5-6 ॲम्ब्युलन्स बोलावल्या. त्यांनी काही शासकीय रुग्णालयात व काही इतर खाजगी रुग्णालयात त्यांना घेऊन गेले. तर अजून कोणकोणत्या दवाखान्यात आहे याची अजून माहिती संपूर्ण मिळालेली नाहीये. आणि त्यामध्ये एका मुलाचा हात पूर्ण दाबलेला होता, त्याला ओढत होते. मी त्या ठिकाणी त्यांना थांबवलं आणि जेसीबीच्या साहाय्याने वर करून त्याचा हात काढून आणि त्याला व्यवस्थित ॲम्ब्युलन्समध्ये टाकून त्याला प्रायव्हेट रुग्णालयात पाठवलं. त्याबद्दल आम्ही सर्व गर्दी असताना तिथं मोजकेच लोक मदत करत होते. अशा वेळेस लोकांनी कोणत्याही ठिकाणी मदतीचं कार्य केलं पाहिजे. आणि 50 ते 60 प्रवासी होते, ते कोणकोणत्या दवाखान्यात आहे त्याची लवकरच चौकशी करून त्याचा बंदोबस्त करावा.
कुठे घडली होती ही घटना, कुठे घडली आणि किती वाजता?
सकाळी जवळजवळ 8:45 वाजता ही घटना घडलेली आहे. वराणे गाव, मालेगाव जवळ 3 ते 3.5 किलोमीटरच्या अंतरावर ही घटना घडली होती आणि ड्रायव्हरच्या काहीतरी नियंत्रण चुकल्यामुळे ही घटना घडलेली आहे.
बस कुठून कुठे जात होती?
ती पुण्यावरून नेपाळला जाणारी बस होती, काठमांडूकडे जाणारी बस होती. त्यात बरेचसे नेपाळी प्रवासी होते आणि अनोळखी असल्यामुळे आम्ही अर्जंट ॲम्ब्युलन्सला बोलून ते मदत कार्य केलं आणि त्यामध्ये काहींची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. तरी लवकर नामदार दादा भुसे साहेबांना या घटनेची माहिती कळताच त्यांनी तहसीलदार साहेबांना असे निर्देश दिले, आदेश की कोणत्याही हॉस्पिटलमध्ये असलेल्या पेशंटनी कोणत्याही प्रकारची फी देऊ नये असे त्यांनी निर्देश दिले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.